भाजपाचे मतदार बाहेर निघत नाहीयेत. पक्ष आणि कुटुंब फोडल्यामुळं भाजपाचाच मतदार नाराज आहेत. राजकीय पातळी देवेंद्र फडणवीस आणि इतर नेत्यांनी खाली आणली, त्यामुळं सामान्य नागरिक नाराज आहेत. भाजपाचा मतदार बाहेर न आल्यानं याचा फायदा महाविकास आघाडीला होईल, अशी माहिती रोहित पवार यांनी दिली आहे.
दुर्दैवाने राजकारणावर आणि 2014 नंतर जी काय राजकीय पातळी ही देवेंद्र फडणवीस साहेब आणि सगळ्या लोकांनी खाली आणली, सामान्य लोकांचा राजकारणावरचा विश्वास काही प्रमाणात उडत चाललाय का अशी सुद्धा भीती आम्हा सगळ्यांना वाटते.
दादा, प्रामुख्याने ग्रामीण भागाच्या तुलनेत शहरी भागात, म्हणजे काल पुण्यात पण अतिशय कमी, म्हणजे शहरी भागामध्ये मतदारांचा निरुत्साह दिसून येतोय.
अहो, तुम्हाला तर आश्चर्य वाटेल, जो असं म्हणलं जातं जी पेठ भाजपचा बालेकिल्ला आहे तिथं तर मतदारच बाहेर निघाले नाही. आता त्याचा परिणाम कोणाला होणार आणि कोणाला फायदा होणार याचा एक अंदाज घ्या. म्हणजे अप्रत्यक्षपणे भाजपचे काही असे मतदार असतात ते भाजप सोडून कोणाला मतदान करत नाही, पण ते जर बाहेर नाही आले त्याचा अर्थ अप्रत्यक्षपणे महाविकास आघाडीला आणि पुण्यामध्ये जर तुम्ही विषय घेत असाल तर काँग्रेसला मतदान नाही तर मदत अप्रत्यक्षपणे भाजपच्या पण मतदारांनी केलेली आहे, कारण ते स्वतः भाजपच्या राज्यातल्या नेत्यांवर नाराज आहेत.
दादा, ते समजा ते बाहेर पडले नाही, मग तुम्हाला पर्याय म्हणून ते तुमच्याकडे का नाही आले? तुम्हाला का मतदान केलं?
आता ते बाहेर आले नाहीत, आता नवीन पिढी राजकारणामध्ये पुढे येत आहे. जो कुठला विश्वास संपादित करायचा आहे तो आम्ही या पुढच्या 5 वर्षामध्ये करू आणि हेच जे लोक बाहेर आले नाही पुढच्या वेळेस बाहेर येतील आणि आम्हाला मतदान करतील असा विश्वास नक्कीच आम्ही संपादित करू.
एकनाथ शिंदे यांनी दावा केला आहे की कर्नाटकमध्ये नाथ ऑपरेशन केलं जाईल जसं महाराष्ट्रामध्ये झालं आणि तिथल्या सरकारने त्यांचे दावे फेटाळून लावले. एकूणच पुन्हा एकदा यापूर्वी लोटस ऑपरेशन, आता नाथ ऑपरेशन सुरू झालं.
एकनाथ शिंदे साहेबांना म्हणावं, दुसऱ्या राज्याचं सोडा, तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात, या राज्याबद्दल बोला. आता अँटी करप्शन ऑपरेशन आम्हाला हाती घ्यावं लागेल आणि 25,000 कोटी गेल्या 2-2.5 वर्षामध्ये हे जे काही सर्व महायुतीचे नेते आहेत, त्यांनी खाल्लं, हे कुठेतरी बाहेर लोकांना येईल आणि फक्त बाहेर आणून नाही चालणार, खऱ्या अर्थाने कारवाई करावी लागेल या सगळ्या करप्शन करणाऱ्या नेत्यांवर.
ओके.
Thank you.
Okay.